हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग घेऊन आणि आज आहे संडे. मी उठून अंघोळ वगैरे करून नाश्ता वगैरे पण करून झालेला आहे. आज मी मस्त डोसे खाल्लेत आणि आता वाजलेत साडेबारा आणि माझं पोट असं कम्प्लिटली पॅक आहे. दुपारचं जेवण जाणार आहे की नाही मला माहिती नाही. आणि कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलंच नाही की आम्ही काय काय सामान बाहेर काढले किंवा काय काय सुरू केलं आहे, तर मी तुम्हाला आज ते दाखवेनच आणि आज आम्ही काय काय करतो ते पण मी तुम्हाला दाखवेनच. तर सध्या असं झालं आहे की माझं आणि माझ्या भावाचं कालच झालेलं आहे भांडण, त्याच्यामुळे सगळं काम आमचं थांबलेलं आहे. पण बघूयात आपण की पुढे काय होतं, कारण भांडण तर होतच राहतील. पण गणपती बाप्पा येणार आहे तर आपल्याला डेकोरेशन तयारी करावीच लागणार आहे. मी तुम्हाला आता दाखवते की आम्ही कशा काय काय जे सामान आहे ते काय बेडमधून काढलं आहे. ठीक आहे, हे जे सगळं सामान आहे जे आम्ही काढलं आहे, तर इथे हे असे स्पंज आहेत, हे थोडेसे फ्ला हे बघ याच्यामध्ये ना एक मिनिट दाखवते, सगळे ना फुलं आहेत आणि हे अशी पानं वगैरे आहेत. ह्याच्यामध्ये लाईटिंग्स आणि कपडे आहेत आणि याच्यामध्ये पण काहीतरी असेल. हां, ह्याच्यामध्ये असे ते हे बघा हे सगळं आहे. आणि जर तुम्ही इथे बघाल तर इथे फुलं आहेत आणि सेम हे मागे पण पिशवी आहे, त्याच्यामध्ये पण फुलं आहेत. हे असे ना तीन टेबल्स आहेत जे आम्ही असं खाली ठेवणार आहे, दरवाजा बंद होईल आणि आम्हाला दाखवते. अशा लाकड्या आहेत ज्या आम्ही अशा वरती लावेल आणि त्याने मग असा मंडप टाईप तयार होईल. तर हे पण आपल्याला काम अजून करायचं आहे. हा ब्लॉग पूर्ण बघत राहा, मी तुम्हाला सांगत जाईल की आम्ही काय काय करतो आणि काय काय आम्ही केले. ठीक आहे, या दोन फ्रेम रेडी केलेल्या आहेत आम्ही. आणि इथे हा लकी बघा, त्याला कशाचंच टेन्शन नाही, काही नाही आणि झोपला आहे. आणि इथे तिसरी जी फ्रेम आहे छोटी ती आम्ही आता बनवतो आहेत. तर गाईज मी आता परत रेडी झाले, म्हणजे रेडी म्हणजे काय केस वगैरे बांधली आहेत आणि ट्रॅक पॅन्ट घातली आणि मी चालली आता, कारण की आम्हाला थोडंफार डेकोरेशनचं सामान घ्यायचं आहे. तर आम्ही जातोय आणि जेवण तर नाही कारण की भूक नाही आहे, सकाळी खूप सारे डोसे खाल्लेत त्याच्यामुळे तर जाते आणि मी नंतर तुम्हाला आल्यानंतर दाखवते की काय काय सामान घेतलं आहे आम्ही. मी जस्ट आता घरी आली आहे आणि आम्ही दोन रेड कलरचे कपडे आणलेत. एक तर जो वेल्वेटचा जो खाली टेबलवर येतो तो आणला आहे आणि एक असा थोडासा रेड प्लस मरून शेडमध्ये जो आम्ही ना मागे लावणार आहे, म्हणजे गणपतीच्या मागचा जो असेल तो असं इथे. आणि अजून काय, बस एवढंच घ्यायचं होतं कारण की बाकी तर सामान आहेच आणि जर नंतर लागलं तर नंतर जाऊन आणता येईल. आणि मी लगेच आलो, फक्त ट्रॅफिक खूप आणि त्यात पाऊसमध्येच पाऊसमध्येच ऊनमध्येच पाऊसमध्येच ऊन, हेच सगळं चालू होतं.
तर आता मेन तर झालं, त्यात इश्यू असा झाला आहे की आम्ही जे टेबल्स आणलेले त्याच्यामध्ये त्यांनी एक टेबल बरोबर साईजचा दिला, दोन टेबल्स हे छोटे आणलेत. मग ते काका आता आम्हाला रात्री ते टेबल्स एक्सचेंज करून देतील. तोपर्यंत तर आम्ही आता काही करू नाही शकत, पण जे काही त्या स्पंजमध्ये फुलं वगैरेचं जे काम आहे ते करू शकतो. बघूया गाईज. तर मी मार्केटला जाऊन थोडंसं ते डेकोरेशनसाठी कपडे वगैरे आणल्यानंतर मी माझ्या भावासोबत गेले होते झुडिओला. मला त्या पिरियडमध्ये काहीच काहीच शूट करता नाही आलं, पण मी तुम्हाला आता सांगते. तर मी झुडिओला गेले होते, त्याच्या आधी मी डोसा परत खाल्ला, कारण तुमच्या घराचं एकदा नाश्त्याला डोसा किंवा इडली बनते तर दिवसभर तुम्ही तेच खाता. तर मग मी साडेपाच सहा वाजता डोसा खाल्ला. मग त्याच्यानंतर आम्ही गेलो, सात वाजता पोहोचलो आणि एक दीड तासात शॉपिंग वगैरे आमची झाली होती. थांबा, हे ओपन काय, ठीक आहे. तर आमची शॉपिंग वगैरे झाली. मग मी साडेआठ पावणे नऊपर्यंत घरी आले आणि मी दोनदा भिजले आज. एकतर परत झुडिओवरून घरी येताना आणि एक तर सकाळी दुपारी जेव्हा माझ्या भावासोबत मी गेले होते शॉपिंगसाठी म्हणजे खरेदीसाठी, तेव्हासुद्धा मी तेव्हासुद्धा मी कम्प्लिटली भिजले होते. तर माझी सारखीच भिजते. मग मी आल्यानंतर केस वगैरे असे ओपन करून बसले होते. त्याच्यानंतर मी जेवण केलं आणि आता श्रावण पण सुटलं आहे. मी तसं पण मी नॉनव्हेज खात नाही, पण मी अंडी खाते कारण प्रोटीनसाठी फार इम्पॉर्टंट आहे. तर चिकन मटन फिश नाहीच खाते. तर मग मी आज भुर्जी आणि भाकर खाल्ली आणि त्याच्यानंतर मग माझा भाऊ घरातल्यांना सगळे त्याचे कपडे वगैरे दाखवत होता. आणि आता असंच करत करत आपला दिवस पण संपलेला आहे. उद्या ऑफिस आहे, त्याच्यामुळे मी काहीच जास्त वेळ टाईमपास न करत लवकर झोपणार आहे. आणि जो कालचा व्लॉग होता तो मला ना नीट एंडच करता आला नाही because of so so reasons. So ते मला एंड नाही करता आलं आणि म्हणून आजच्या व्लॉगमध्ये पण तसं होऊ नये म्हणून मी म्हटलं की ठीक आहे, आपण चालू करूयात आणि थोडंफार बोलूयात. तर हाच होता आमचा दिवस. आणि आमचं काम पण डेकोरेशनचं तसंच राहिलं आहे, कारण की त्या माणसाने टेबल्स आणूनच दिलेले नाही आहेत. तर तो कदाचित उद्या देईन, मग माझा भाऊ थोडंफार करेन जोपर्यंत मी ऑफिसला असेल, आणि बाकीचं जे काही असेल ते आम्ही करूच. माझी कुर्ती मला टाकायची होती यार फिटिंगला, मला ते पण नाही टाकणं झालं कारण की मी झुडिओला गेले, मग मी let आले, तर ते काम एक राहिलंच आहे. आणि इथं जवळ पण नाही, असं शोधावं लागेल. आणि भेटलं तरी पण ते लोकं पटकन देत नाहीत असं स्टिचिंग करून अल्टर करून. बघू, भेटलं तर ठीक, नाही तर दुसरं काहीतरी घालून घेईन. आता काहीच करू नाही शकत. आणि अजून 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 काय, एवढंच. जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आपण उद्या परत भेटूयात नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.